नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ॲडवर्बचा यूज. जसं की तुम्हाला म्हणायचं आहे नेहमी, तर तुम्ही बोलणार ऑलवेज, नेहमी. बऱ्याच वेळा असं शब्दच तुम्हाला ट्रान्सलेट करायचं असेल तर ऑफन, फ्रिक्वेंटली, बऱ्याच वेळा. कधी कधी समटाईम्स. केव्हा तरी म्हणजे खूप कमी वेळा, त्याला बोलतात ऑकेजनली. आणि तुम्हाला असं बोलायचं आहे जवळजवळ नाहीच, हार्डली एव्हर. आणि असं बोलायचं आहे कधीच नाही, त्याला नेवर. याची उदाहरणं पाहू आपण. उदाहरणे पहा. मी नेहमी चहा पितो. I always drink tea. She often watches movie. He usually wakes up early. We sometimes eat out. आम्ही कधीतरी बाहेर जेवण करतो. I rarely go to the cinema. मी क्वचितच सिनेमाला जातो. He never lies. तो खोट कधीच खोटे बोलत नाही. या प्रकारे पहिलं मराठीतील आणि शेवटचं इंग्लिशमधील ट्रान्सलेशन लिहून घ्या. कंसातील लिहू नका.